निमदरी धोंडकरवाडी येथे अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता काल्याच्या कीर्तनानं संपन्न झाली आहे. गुरुवारी हरिभक्त परायण गुलाब महाराज खालकर यांच्या सुश्राव्य वाणीतून काल्याचं हरिकीर्तन संपन्न झालंय. या कार्यक्रमाच्या निमित्तानं धोंडकरवाडी, तुकारामवाडी, विकासवाडी, निमदरी, खिलारवाडी, सावरगाव, चिंचोली या ठिकाणावरून अनेक भाविकांनी येऊन ज्ञानामृताचा आणि महाप्रसादाचा आस्वाद घेतलाय, अशी माहिती धोंडकरवाडी येथील ग्रामस्थ आणि मुंबईकर यांनी दिली आहे. या अखंड हरिनाम सप्ताहाचं नियोजन धोंडकरवाडी आणि मुंबईकर ग्रामस्थांनी केलं होतं.
स्वामी मोरानंद गिरीजी महाराजांच्या सप्ताहाच्या निमित्तानं आमच्या इथं मोठ्या प्रमाणात सप्ताह गेले 8 दिवस साजरा झाला. त्यानिमित्ताने विविध क्षेत्रातील मान्यवरांनी भेटी दिल्या, विविध नामवंत कीर्तनकारांनी भेटी दिल्या. त्यानंतर कीर्तनाची सेवा या त्या ठिकाणी संपन्न झाली. अशा अनेक ठिकाणी सप्ताह साजरा होत असताना धोंडकवाडीचा सप्ताह म्हणला का 4 गावात एक मोठा हुरूप आणि गावातील व्यक्तीला मग व्यक्तींमधील मुंबईकर असतील, गावातील ज्येष्ठ युवक तरुण सर्व या ठिकाणी आवर्जून मोठ्या प्रमाणात उपस्थित असतात. त्याचबरोबर गावातील आमचे मुंबईकर असतील, गावातील असतील, खूप मोठ्या प्रमाणात देणगी ह्या निमित्ताने इथं <coughs> दिली जाते. आणि याच्या माध्यमातून, ह्या देणगीच्या माध्यमातून आमच्या गावामध्ये मोठी सामाजिक उपक्रम राबवले जातात. या ठिकाणी आमचे राजूदादा धोंडकर आहेत, <coughs> यांचं मोठं योगदान असतं. इथं तांबोळी आहे, तिथं नवनाथ नाना धोंडकर आहेत, असे खूप लोक आहेत मुंबईमध्ये का त्यांची लाख लाख 2-2 लाख रुपये देणगी ह्या ठिकाणी असते. त्याच्यामुळं अशा प्रकारे ह्या निमित्तानं एक आमच्या गावामध्ये एक आवर्जून एक घटना घडली का ती 52 वर्षांच्या नंतर एक कीर्तनकार तयार झाला, त्याच्याबद्दल आम्हाला खूप अभिमान आहे. <clears throat> म्हणजे अजून पुढल्या काळात पण असे काही कीर्तनकार तयार व्हावा अशीच आमची ह्या ठिकाणी स्वामींना एक स्वामींचरणी इच्छा व्यक्त करतो आणि माझ्या <clears throat> 2 शब्द थांबवतो.
ब्रह्मलीन श्री 108 स्वामी मोहनानंदगिरी महाराज यांची जन्मभूमी आणि कर्मभूमी आज या ठिकाणी आमचा जवळजवळ 52 वर्षाची परंपरा मूर्तिप्राण प्रतिष्ठा सोहळा आणि स्वामीजींच्या माध्यमातून या आमच्या छोट्याशा गावाला एक चांगला अध्यात्माचा वसा लाभलेलं आहे आमचं गाव. आणि या नामसप्ताहाच्या निमित्तानं आज या ठिकाणी अतिशय महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार मंडळी या ठिकाणी आमच्या ग्रामस्थांच्या विनंतीला मान देऊन उपस्थित राहिले आणि या ठिकाणी सुंदर अशा प्रकारचा नामसप्ताह यज्ञ या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आमचे गुरुवर्य गुलाब महाराज खालकर असतील, त्याचप्रमाणे पांडुरंग महाराज येवले असतील, नामदेव महाराज वाळके असतील, स्वामी कैवल्यनंदगिरीजी महाराज असतील, महेंद्रानंदगिरीजी महाराज असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली आणि ग्रामस्थांच्या अथक प्रयत्नातून आणि विशेषतः तरुण सहकारी, प्रत्येक गावची एक बाब आहे की परमार्थ क्षेत्र म्हणलं की जे तरुण असतात ते समाविष्ट नसतात, परंतु आमच्या धोंडकरवाडी गावचं एक वैशिष्ट्य आहे की तरुण आणि मुंबईकर मंडळी, त्याचप्रमाणे ग्रामस्थ या ठिकाणचे, त्याचप्रमाणे महिला वर्ग फार मोठ्या प्रमाणावर सहभागी होतात आणि सप्ताहाचा आनंद लुटतात. स्वामींनी जे आम्हाला शिक्षण दिलं, मार्गदर्शन केलं, त्याच्या आधारावर आमची वस्ती चाललेली आहे, आमची वाडी चाललेली आहे. आणि या माध्यमातून निश्चितच अनेक उपक्रम आम्ही राबवत असतो. आमच्या या ठिकाणी आमचे सरपंच दादू धोंडकर यांनी सांगितलं की तब्बल स्वामींनंतर 52 वर्षानंतर, तब्बल 52 वर्षानंतर आमच्या या ठिकाणी एक युवा कीर्तनकार प्रथमेश महाराज धोंडकर अतिशय नामवंत कीर्तनकार तयार झालेला आहे. आणि 52 वर्षाचा कीर्तनकार या ठिकाणी तयार 52 वर्षानंतर आमच्या गावात एक कीर्तनकार तयार झाला. नवीन पिढी, तरुण पिढी, आज आमचं खरंच आम्हाला अभिमान आहे खरोखर. आज जर पाहिलं तर मी तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो की ही परंपरा अविरत चालू राहणार आहे. चंद्रसूर्य आहे तोपर्यंत स्वामींची कीर्त ही तर आहेच आणि ही परंपरा अविरत चालू राहणार आहेत आणि देणारे दाते पण भरपूर आहेत. त्यामुळं मी सर्वांना या सप्ताहाच्या निमित्तानं, ग्रामस्थांना सर्वांना या सप्ताहाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या नामसप्ताहाचा काल्याच्या दिवसाने या ठिकाणी नामसप्ताहाची सांगता झाली. हरिभक्तपरायण गुलाब महाराज खालकर यांनी या ठिकाणी येऊन सुंदर अशा प्रकारचं प्रबोधन केलं. ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी महाराजांचे आभार मानतो. या ठिकाणी काल्याच्या कीर्तनाची सांगता झाल्यानंतर जेवणाची व्यवस्था ग्रामस्थांनी केली आहे. जेवण घेतल्याशिवाय कोणी जाऊ नये अशा पद्धतीची सर्वांना विनंती करतो. आपण सर्वजण उपस्थित राहिलात, सर्वांचं ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी आभार मानतो आणि आजचा कार्यक्रम संपला असं जाहीर.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 तास, सावरगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.